दिवसभर काय खायला? सकाळी घास खाल्ला ना.
सकाळी पाणी पिलं ते आता अजून पाणी नाही.
जनावरांसाठी काय आहे? काय तर तयार केलंच पाहिजे ना.
तर नमस्कार मित्रांनो, आज सुट्टी होती तर आत्ताच पुण्यावरून आलो आहे. ऊन खूप आहे, प्रमाणाच्या बाहेर ऊन आहे इकडं. गरमी तर खूप जास्त आहे. कर्जत तुम्हाला माहिती आहे, लोणावळ्याच्या पुढं मुंबई साईडला आलो आपण की गरमी खूप जबरदस्त गरमी असते इकडं, दमट वातावरण असतं. तर आता कलिंगड आणले आपण, 3-4 किलोच असेल. दुपारचे वाजलेत आत्ता 3 वाजलेत बरोबर, 3:07. तर आता आपण, तुम्ही पण तापला असेल ना उन्हाने?
मग काय लय ऊन लागतंय.
होय काकी, थोडी सावली ते पुढं.
हम्म, लय लय ऊन
ऊन लागतंय म्हणलं कलिंगड घेऊन या.
तर म्हणलं जरा मस्तपैकी एक कलिंगड घेऊन जावं.
काय साधं ऊन लागतंय र. दम निघा ना माणसाला उन्हात.
लय ऊन ना
उन्हाचाच खूप झालाय माहिती.
आता. नाना ते बकऱ्याकडे आहेत, त्याच्यामुळं त्यांच्यासाठी ठेवणार आहे आपण. एवढं काय संपणार नाही आपल्याला,
म्हणलं एक कलिंगड घेऊन या.
याच्यातलं आपण अर्ध खाऊ.
काय असल्या उन्हाचे असल्या वस्तू हेच पाहिजे खायला काय.
हे पहा कसं लाल लाल निघले. म्हणलं दुसरं वडापाव वगैरे घेऊन जाणार, आणि एवढ्या गरमीत काय खाऊन उपयोग नाही तेलकट वगैरे,
उन्हाचं म्हणलं कलिंगड खावा.
त्यामुळं कलिंगड आणलं आपण.
लागते ना मग 4 दिवसात 7 दिवसांनी खावायची नाही.
हा ना,
इकडं वरती देऊळवाडी.
तिकडं कलिंगड असतात ना जास्त.
लावलेत ना काशी.
बकरीला चारा घेतलं म्हणजे मग किती खा कलिंगड.
पण ती कसं आहे आता, ती कुडी बी एकदा सुटली की पायदाळी येते ती न्यायला.
उन्हाने येड लागत असेल ना
लय ऊन उन्हाचं उभं राहा ना रानामध्ये.
ऊन आणि खाऊ ऊन
बकऱ्यावाल्याचं तर लय अवघड आहे, बकऱ्या मागे फिरायचं.
बकऱ्यावाल्याच तर लय अवघड, नुसतं पाणी मिळाना नीट का काय मिळाना. येळाची इडी झाली ते नुसती बकरी.
त्यामध्ये चरायला
मला सुद्धा गाडीत गरमीने जाम झालो मी.
चरायला नाही काय.
सकाळी निघलो होतो किती वाजता, 9 वाजता निघालो होतो मी.
आता ऊनच लय वाढायला लागलं ना. माय शिमगाचई पैसे खूप ऊन आता लागलं.
नाही दर साल ऊन होतं एवढं मस्त होतं ऊन, पण काय नाही वाटावलं. यंदा लईच अवघड झालं.
यंदा जास्त ऊन आहे ना.
लय ऊन वाढलंय लय.
ऊन काय हाय का तसं हाय ते.
पहिलं ऊन एवढं व्हायचं पण एवढं ना सर लईच आता ऊन मरणाचं ऊन होतंय भयान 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 ऊन होत.
लॉकडाऊन मध्ये काय ऊन असायचं होय.
तरी नाही बाबा.
लय ऊन. एवढ्या उन्हाचा कडवून रिक्षा गावला का?
रिक्षा भेटला मला, पण तिथं त्याला गर्दी लय होती.
पुन्हा
मध्ये मध्ये पुलाचं काम चाललंय.
पुन्हा आला येताना ताटाने का काय मधनं.
मग या
टाटा रोड.
हा, ते मधनं नाही, आता मधलं बंद झालं.
त्यामुळं रिक्षा काय मध नाही येणार.
जाय यायची बी सोय नाही. इकून गाव ते काय तिकून गावानं.
काकी
मेंढी एक राहिली, आजारी झाली.
घ्यात ना, तुम्हाला काय खायचंय तेवढं खावा.
काय बाकीचा आबाला नानाला राहून दे. काय उन्हाचं आहे, असलाच गारवा चांगला.
गोड आहे.
हम्म.
तरी शंभराचा असं आहे ना.
ऊन जास्त असल्यामुळे महाग देतात ना जरा.
तर उन्हामुळं कलिंगड मागच.
सीझन चालू झाले आता.
मलाच आबा आण म्हणत होता बरं, मी काय वजेमुळे आणलं नाही काल. पुण्याला गेलं आण म्हणत होता.
संध्याकाळी चिकन पार्टी. चिकन पण आणलंय. अजून कर्जतची फेमस काय म्हणतात त्याला,
बुंदी शेव, बुंदी शेव, बुंदी शेव.
बुंदी शेव. पहिले आमचे आजोबा घेऊन यायचे, आजोबा आणायचे, नाना आणायचे.
बुंदी शेव म्हणजे,
तिथूनच आता आम्ही पण, मी पण पुण्याला जाताना घेऊन जातो मित्रांना, इकडे आलो तरी घेऊन येतो.
बुंदी शेव म्हणजे लय आवडायची म्हाताऱ्याला आणायला.
तर एक गोष्ट विसरली, नानांसाठी आणायचं राहिलं. काय घे
नुसती ते पाणी.
सगळे भात लागले आता.
भात लागली समधी ग. अगे वावराने पाणी मेंढरात सराय जागा नाही. मेंढरा खुल्या माणसाचं बारीक हाले होय.
लई ऊन आहे. काकी घे. काकींची जरा तब्येत खराब आहे. काय होते काकी?
आणि 2 महिने झालं मला बरं वाटण, काय झाले का आता?
किती सुयान किती दाब दाब तरी करत.
होय. डॉक्टर काय बोलतोय?
काय ते मागणं मागणं ते म्हणलं तसं ते आता बरं झालंय. ती ताप आला होता ना, टायफॉइड आला होता, त्यो झालाय आता कमी. आता हे दुसरंच हात पायाला गोळ नुसतं अंग सन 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 भाकर खाऊ.
तापामुळं कावील बिवील बी होईन.
ते लोणावळ्याला जाऊन औषध सोडलं असतं ना आपण.
नाही ना गेली.
ते रेल्वे स्टेशनच्या बाजूला आहे.
रेल्वे स्टेशनच्या कुठे?
हाय लईन बघितलं पण ते काय आता नाही असं सांगत.
रेल्वे स्टेशन ओलांडून गेलं ना पलीकडे वरच्या साईडला ना, भुशी डॅम साईडला.
म्हणजे ह्या साईडला का?
खोपोलीला गाडी लागते साईडला नाही, भुशी डॅम साईडला. लोकल कुठं लागते पुण्याला जायला?
मारला मला.
हा, मग त्या वरला साईडला त्या ब्रिजवरून पलीकडे जायचं फक्त.
होय.
तिथं जवळच आहे, लवकर लगेच भेटतं.
ती घालीत नाही ना जणू तिथं पण.
हा, देतात की नाकात सोडतात.
आपल्या जवळ देतात घालाय.
हा, पण ते आपण सोडायचं लगेच रिक्षात बसल्यावर.
तो कोणाला नेलतं एकदा? ऐकलं
तात्यांना नेलं तुम्ही.
तात्याला नव्हतं नेलं होय.
कुत्र्याचा गाडा आहे बाहेर.
अर्ध राहिलेलो आबांना आणि नानाला.
हम्म.
आत्ता जवळपास 5:45, 6 वाजले. तर आपण चाललोय बकऱ्याकडं. आपण म्हणजे मी. तर बकरी येतात, घरी यायचा टायमिंग झालाय, त्याच्यामुळे मी पुढे चाललोय त्यांच्याकडं, त्यांना जरा खायला घेऊन. आबा आणि नाना दोघंच बकऱ्याकडे आहेत. तर इकडे आपल्याला जास्तीत जास्त फार्म हाऊस बघायला भेटतील. आतमध्ये हे पाहू शकता, आंबे झाडं दिसतात. हा पण मोठा फार्म हाऊस आहे. पुढे पण फार्म हाऊस आहे. सगळे पहिले शेतकऱ्यांच्याच जागा होत्या, पण आता हे मुंबईवाल्याला साहेबांना त्यांनी इकडे येऊन जागा घेतल्या आणि तिथं फार्म हाऊस बांधले. जसं सलमान खानचं वगैरे फार्म हाऊस आहे, तसे इकडं संजय दत्त, अजय देवगण, परत उद्धव ठाकरेचा पण आहे, अजून बारणीचा पण आहे. पॉलिटिक्स लोकांचा पण फार्म हाऊस आहे तिकडे बरेच. कर्जत म्हणजे ग्रीन झोन आहे. इकडं तुम्हाला जास्त कंपनी वगैरे दिसणार नाही ग्रीन झोन डिक्लेअर केल्यामुळं. फक्त तुम्हाला फार्म हाऊस जास्तीत जास्त दिसेल कर्जतमध्ये, कर्जत साईडला. त्यामुळे एक चांगला विकेंड प्लॅन पण करतात लोक कर्जतला.
इकडं तुम्हाला मोस्ट ऑफ the एकच पीक दिसेल, भात शेती. ते पहा, पूर्ण भात शेती. या साईडला पण पहा, पूर्ण भात शेती. आणि असे छोटे छोटे नाले काढलेले आहेत त्यासाठी, ज्याच्यातून पाणी जातं त्यांना. आणि हे ज्यावेळी भात असतात ना त्यावेळी खूप जपायला लागतं त्याला. आणि कुंपण पण केले त्यांनी, कारण शेतकऱ्याचं ते एकच पीक येतं ना इकडं उन्हाळ्यात. एक तर उन्हाळ्याचे भात लागतात, नाहीतर मग पावसाळी भात लागतात. पावसाळी भाताशिवाय दुसरं काही येऊ शकत नाही, कारण पाऊस खूप प्रमाण जास्त असतं पावसाचं. सो ते सगळं सांभाळून आपल्याला बकरी चारायला लागते तिकडं, जिकडं जिकडं खाली जागा असेल तिकडं. काही बकरी बघा आपली इकडं आल्यात, इकडं बकरी चारतात आपल्या जरा माळ रानाला. दिवस पण कसा मावळायला चाललाय, कडक एकदम. आबा बसला इथं निवांत, बकरी चरतायत. आबा
हा.
काय चाललंय?
काय नाही.
कशी चरतात बकरी?
हे चरत्यात.
हा, चरायला जरा झालं इकडं आता.
बरी चरत्यात. झाले, पाणी पण झाले ना, त्यामुळे झाले जरा.
हं. दोघंच बकऱ्याकडे तुम्ही?
हो, आम्ही दोघंच असतो बकऱ्याकडे.
नाना त्या साईडला आहेत.
काय चाललंय?
बरं चाललंय, तुमचं कसं काय?
आमचं पण बरं आहे.
हा, आबाला कलिंगड कट करून आणलंय.
हा नाही ये.
दुसरं आता घरी आणलंय खायला, पण आता इकडे काही घेऊन नाही आलो मी, बकरीच घरी जाणार आहे त्यामुळं.
भारी लागतंय पण. हा, भारी लागतंय.
हा, काय आणलंय?
कलिंगड.
अलीकडे आणलं होय. हवा लागतं काय उन्हात तानाचं?
गरमीचं.
हे आता उन्हाळा वाढला. आता गावात गेलं तर आहे, नाही तर गावा गेलं तरच, नाही तर काय इथं आता रानात काय इथं? रानात कशाची रे कलिंगड बाबा? हे आणलं तरच आहे ना. भारी आणलेलं का लाल जरत पण खायला मीठ बीठ टाकले का?
सगळं ओके.
हा.
सगळं ओके.
दिवसभर काय खायला नसेल भेटलं ना?
हा हा.
दिवसभर काय काय, सकाळी घास खाल्ला ना.
सकाळी पाणी पिलं ते आता अजून पाणी नाही.
होय.
काय रे दिवसभर बाबा, तो घास आणला म्हणून खातोय आम्ही. बकरी सोडून का जाता येतोय का?
कलिंग होय ना ना,
हम्म?
नाही ना.
कलिंगडच खावंच लागतं का?
अरे कलिंगड खावाच लागतं. उन्हाळ्याचं काय होतं, गारवा लागतो.
संध्याकाळी आणलंय थोडं
आणलंय होय.
रसा. रसा पाणी प्यायला भेटेल जरा.
रसा पाणी आणलाय माझं.
चिकन आणलंय ना.
काम ओके केलं हा?
भारी काम केलं का
मग.
बरं का?
हम्म.
भारी काम केलं. मेन राव बंदी ठेवावं लागते.
हा ना.
नाना नाना, रशाशिवाय जमत नाही.
काय ते कुत्री आहेत ना पोलोट्री कधी बकरी धरता.
होय नाना, रशाशिवाय जमत नाही ना तुला? तुमच्या वाड्याला आलं का नाना?
आले ना वाड्याला. काय झालं, बकऱ्याचं बाग आहे त्यामुळे काळोख झालं आणि त्याला परत टाइम लागतोय ना. 8 वाजता ते मेरला याला.
लेट झालं थोडं.
हा लेट गेला वाडा. मेराचा पण बागा ना, बागा त्यामुळं दमान येते ते बाबा. हाय ते बरं आहे आता. ठीक आहे, आता कोकऱ्या चालली पळापळ. लय मेरा आहे का, अवघड आहे सारं. बरंच अवघड आहे. आता आली रानात नाही.
रानात पाणी नव्हतं का?
काय ठिकाणी आहे पाणी, काय ठिकाणी नाही पाणी. कुठंतरी गावात मग एक टाइम पाणी गेलं कुठं पियायचे पाणी, असं पण आहे. परत काय ताण लागते का नाहीच, डबल ताण जनावराला लागते या. हो आणि तापते ते या. आता माहिती दिवस येतो शिमगा नाही ग. ठीक आता पिलं लागली शिरायला. त्यांचं कसं घरटं आलं का नाही आता, त्यांचं हे घरट घरट्यात शिरायला लागले आता.
हा ना.
दिवस मावळा म्हणजे प्रत्येकाचं घरटं आलं. माणूस पण कामावर सुटल्यावर कधी मग त्याला काय वाटतं, कधी घराकडे जाईल मी. मला पण बकरी घेऊन असं वाटलं कधी वाड्यावर जाईल मी, असं वाटतंय ना.
भांडणं चालले त्यांचे.
मग आता भांडणं करणार ना. ते म्हणते माझ्या घरात शिरू नको, हे म्हणते माझ्या घरात येऊ नको, असं चाललंय त्यांचं. या आले आले का फेटा काढला का आता गरम होते जरा. आता वाटतं शर्ट काढाव, म्हणजे हवा वाटल्यावर जरा बरं वाटतंय माणसाला पण.
एकीला दोन आहेत का?
ही किलो दोन आहेत ना. त्यावेळेस तिच्या पोटात होते तेव्हा पण सांगितलं होतं की तिला दोन होणार आहेत. झाल्यावर पण दाखवले की खरोखर झाली. लय अवघड गणित आहे.
वाटत असेल का मला घास बिरी भेटतो असं जरा त्याचा.